मऊ जाळीदार घावण आणि हिरव्या चटणीचं भन्नाट कॉम्बो असे परफेक्ट घावण शिकायचं आहे ना? मग व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया.
तर घावण बनवण्यासाठी मी येथे एक डबा, तुम्ही वाटीचं प्रमाण सुद्धा घेऊ शकता, मी डब्याचं घेतलेलं आहे. आता इथे एक जो छोटा डबा आहे तो तांदळाचं पीठ मी येथे घेतलेलं आहे. तुम्ही येथे रेडीमेड पीठ सुद्धा घेऊ शकतात आणि जर घरी बनवायचं असेल तर अगदी सोपं आहे. तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, धुतल्यानंतर हवेत घरामध्ये फॅन खाली वाळवायचे आणि वाळवल्यानंतर तुम्ही ते मिक्सरला छान दळून घ्यायचे. पण दळताना खूप अशी पिठी नाही करायची, अगदी किंचित असं रेवाळ ठेवायचे, खूप जास्त पण रेवाळ नको ठेवा. आणि आता आपल्याला घावण बनवताना पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. घावण म्हणजे न चुकता जर आपल्याला करायचे असतील तर पाणी त्याच्यासाठी प्रमाण अगदी परफेक्ट हवं. तर आपण आता इथे जेवढं डबा मी पीठ घेतलं होतं तर आता ते आपण एक डबा इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी मी यामध्ये थोडं थोडं घालते आणि त्याच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी करत करत आपल्याला याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता मी इथे किती पाणी घेते हे तुम्हाला आता पुढे समजेलच की एक वाटीसाठी जर तुम्हाला प्रमाण हवं असेल पाण्याचं तर किती घ्यायचं, तर आता पुढे मी सांगेलच तुम्हाला की किती प्रमाण घ्यायचं आहे. हळूहळू पाणी आपण यामध्ये सोडत सोडत आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. आता इथे एक डबा मी पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला पाण्याचं प्रमाण अजून लागणार आहे, पण किती लागेल ते पुढे मी तुम्हाला सांगते. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा छान, आता हे बघा असं खूप घट्ट आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी घालायचं. पुन्हा मी एक डबा याच्यामध्ये पाणी घालते. आता हे छान असं मी आधी अर्धा डबा घातलाय, आता पुन्हा आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालेल. हे बघा पूर्ण आता मी हे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे बघा याचं जे प्रमाण आहे ते एकदम असं परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकाल. असं छान असं खूप पाण्यासारखं पातळही नाहीये, जसं आपलं ताक असतं ना, ताकापेक्षा थोडं घट्ट, म्हणजे खूप असं पातळ नकोय आपल्याला पाण्यासारखं. हे बघा असं छान असं आपलं असं मस्तपैकी याची कन्सिस्टन्सी अशी, म्हणजे आता मी इथे एक वाटी जर तुम्ही पीठ घेत असाल तर 2 वाट्या आपल्याला इथे पाणी लागणार आहे. याचं परफेक्ट प्रमाण आहे की 2 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी तुम्ही जर पीठ घेतलं तर 2 वाट्या पाणी आपल्याला हे याचं परफेक्ट प्रमाण आहे. आणि जर आता हे बघा मस्तपैकी आता हे घावण्याचं पीठ आपलं तयार आहे. पण याच्यामध्ये तुम्ही मीठ घालायला विसरायचं नाही. जर मीठ नाही घातलं तर त्या घावण्यांना चवच नाही.
आता त्यामुळे थोडंसं आपण मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, जास्त नाही घालायचं आहे. आता काय काही वेळेला आपलं प्रमाण पाण्याचं चुकतं, त्याचं काय कारण आहे की पीठ जे आपण वाटीमध्ये घेतो ते दाबून जर पीठ घेतलं तर तुमचं पाण्याचं प्रमाण चुकणार आहे. जर असं छान आपण डबा भरून असं जर पीठ घेतलं दाबून दाबून न भरता तर आपलं पीठ जे आहे पाण्याचं प्रमाण ते परफेक्ट आहे. मग तुम्ही पीठ कसं घेतात त्यावर सुद्धा तुमचं पाण्याचं प्रमाण आहे. काही जर म्हणता तुम्ही सांगितलेलं प्रमाण चुकीचं आहे तर त्याचं कारण हे असू शकतं. आता हे बघा, हे छान आपण मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे आहे हे आपल्याला 10 मिनिटांसाठी छान झाकून ठेवायचं आहे. आपलं घावणचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेणार आहोत. तर चटणीसाठी आपण काय काय घेणार आहोत, येथे मी कोथिंबीर घेतली भरपूर, त्याच्यानंतर येथे ओलं खोबरं आहे तो मी किस घेतलेला आहे, ओलं खोबरं किसून घेतलंय ते घेतलेलं आहे. तुम्ही याचे तुकडे घेतले तरी चालेल. येथे मी ज्या आपल्या फुटाण्याच्या धाड्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत आणि इथे शेंगदाणे ते थोडे भाजून घेतलेले आहेत आणि लसूण, आलं, मिरची आणि इथे मी थोडीशी साखर घेतली, अगदी थोडीशी साखर घ्यायची की आपल्या चटणीला छान टेस्ट येण्यासाठी. आणि इथे मी दही घेतलेलं आहे, ते दही 2 चमचे दही आपण यामध्ये घालणार आहोत आणि मीठ चवीनुसार. तर आता हे सर्व जे साहित्य आहे ते फक्त आपल्याला मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चटणी तयार आहे. हे बघा, मस्तपैकी आपली चटणी छान वाटून झाली. तुम्ही बघाल किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे, मस्तपैकी याला छान कलर सुद्धा छान दिसतोय. आता ही चटणी आपली तयार आहे घावण्यासाठी, घावणासोबत खाण्यासाठीची चटणी तयार आहे. पण यामध्ये मी तुम्हाला एक सांगायचं विसरले की आपण दही जे घेतो ते आंबट दही घ्यायचं नाहीये, ताजं दही घ्यायचं आहे. आता ठीक, आपण इथे जे घावणाची जे आपण पीठ आंबवायला ठेवलेलं होतं ते पीठ पण छान भिजलेलं आहे. आता आपण घावणं तयार करायला घेऊया. घावणं बनवण्यासाठी आधी आपण तवा छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तर तवा गरम करण्याच्या आधी काय करायचं, तव्यावरती असं छान तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकून इथे तुम्ही कांदा घेऊ शकता किंवा इथे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. या टिश्यू पेपरने आपल्याला छान तेल पूर्ण याला तव्याला छान लावून घ्यायचं आहे आणि तवा आपल्याला छान मस्तपैकी गरम होऊ द्यायचा आहे. तो तवा गरम होतोय तोपर्यंत हे बघा, इथे जे घावणाचं पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे तर घावणाचं पीठ टाकताना आपल्याला असं हे जे फुलपात्र असतं तसं या पद्धतीचं फुलपात्र आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, यामध्ये पीठ जास्त बसतं आणि त्यामुळे ते छान सोडायलाही आपलं घावणं छान होतात, आपल्याला सोयीस्कर जातं. तर आता हे मी जे पीठ आहे हे प्रत्येक ज्या वेळेला तुम्ही घावणं बनवणार त्यावेळी प्रत्येक वेळेस आपल्याला हे पीठ छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, यामध्ये जे पीठ आहे ना ते खाली बसतं आणि पाणी वर येतं, त्यामुळे प्रत्येक वेळेला आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला तवा गरम होतोय.
पण तवा छान गरम झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता कडेने आधी आपल्याला हे पीठ सोडून घ्यायचं आहे आणि मग मधोमध आपल्याला असं आणायचं आहे. हे बघा, पुन्हा आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि याच्या मधोमध आपल्याला हे थोडंसं पीठ टाकून आणि तवाचं जे आहे ना त्याचं गॅसची फ्लेम आपल्याला जोरातच ठेवायची आहे. आता सर्व घावण सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. छान असं झाकण ठेवायचं आहे. आता झाकण आपण अर्धा मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण काढायचं आहे तर याच्यावरचं पूर्ण पाणी सुकलेलं आहे, म्हणजे हे तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यावरती थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तवा छान जर गरम झालेला असेल ना तर घावणाला जाळी खूप छान येते. त्यामुळे घावण घालताना जो गॅस आहे ना तो मोठा ठेवायचा आहे आणि घावण घातल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता हे काही जण काय करतात, याला पलटतात, पण घावण ॲक्च्युली असे पलटून दोघं साईडने शेकत नाही, ते असं एका साईडने शेकले जातात. आता हे घावण मी एकाच साईडने शेकते. जर तुम्हाला दोघं साईडने शेकायचे तर तुम्ही अर्धा मिनिटासाठी हे दुसऱ्या साईडने तुम्ही शेकू शकता, पण घावण जर दुसऱ्या साईडने शेकले तर ते कडक होण्याची शक्यता असते. आता हे आपण छान एका प्लेटमध्ये किंवा जाडीवर हे काढून घ्यायचे आहेत. मस्तपैकी आपले घावण तयार झालेले आहेत. याच पद्धतीने दुसरं सुद्धा आपण घावण तयार करून घेऊया. आता पुन्हा आपल्याला काय करायचंय, दुसरं घावण करताना थोडंसं तव्याला असं तेल घ्यायचंय लावून आणि परत टिश्यू पेपरच्या साहाय्याने मी हे तेल सर्व तव्याला असं पुसून घेते, म्हणजे एकसारखं आपलं तेल लागतं. आता ते आपण काय करायचंय, घावण बनवतोय तर हे दुसरं घावण करताना सुद्धा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे पीठ जे तळाशी बसलेलं असतं ते छान पाण्यामध्ये मिक्स होतं आणि आपल्याला गॅसची फ्लेम जोरात करायची आहे दुसरं घावण करताना सुद्धा. आणि आता इथे मी फुलपात्र घेते, फुलपात्राने आपल्याला हे पटापट आपल्याला हे तव्यावरती सोडून घ्यायचं आहे. हे बघा, गॅसची फ्लेम जोरात असल्यामुळे त्याला छान अशी जाळी येते. पुन्हा आपल्याला हे छान जिथे जिथे तुम्हाला असं मोकळं वाटतंय तिथे पीठ आपण घालून घ्यायचं आहे आणि छान मस्तपैकी आपलं हे घावण आहे. आता यावरती झाकण ठेवायचं, अर्धा मिनिटाने परत त्याला पलटून घ्यायचं जर पलटायचं असेल तर. हे बघा, मस्तपैकी 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल आपलं घावण तयार झालेलं आहे. आता यावरचं पूर्ण पाणी जर सुकलं ना तर आपलं घावण तयार झालंय असं समजायचं. आता काय करायचंय, थोडंसं तेल घालायचं. जर तुम्हाला दुसऱ्या साईडने पलटायचं असेल तर, मला पलटायचं नाहीये तरी पण मी थोडंसं तेल घालून घेते. आता हे बघा, छान मस्तपैकी हे मस्त त्याला कलरही सुंदर आलेला आहे, दिसतंही छान आहे आणि जाळी पण हे बघा मस्तपैकी कलर आलाय, जाळी पण छान आलेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे घावणं करून घेऊया.
हे बघा, मस्तपैकी आपले हे घावण तयार झाले. मस्त मऊ आणि लुसलुशीत तयार होतात, खूप छान होतात. तुम्ही नक्की करा. ज्या वेळेला आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो किंवा आपल्याला पटकन असा नाश्ता बनवायचा आहे त्यावेळेला हा झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तुम्ही नक्की बनवा, मुलांसाठी तर अगदी पौष्टिक आहे. खमंग आणि पौष्टिक असं हे तांदळाचं घावण तयार आहे. तुम्ही नक्की तयार करा, मस्त होतं. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हर्षलाज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत कमेंटसुद्धा करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. आणि पुन्हा भेटूया अशा एकदम खास रेसिपीसह. Happy cooking.